गब्बरचं नाव आपल्याला काही नवीन नाही आहे. गब्बर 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 सगळीकडे आपण गब्बर लहानपणापासून ऐकत आलो आहे. म्हणजे आपल्या अगोदरची जी पिढी आहे त्यांनी शोले म्हणजे अक्षरशः डोक्यावर घेतला होता. आपणही शोलेला मोठ्या आवडीनं पाहतो, त्यातले डायलॉग अनेक वेळा आपण ऐकतो, बोलतो, एन्जॉय करतो. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा गब्बर कळाला तो अक्षय कुमार यांच्या सिनेमामुळं, गब्बर या सिनेमामुळं. म्हणजे जो कोणी भ्रष्टाचार करतो किंवा जे काही अनैतिकरित्या पैसा कमवतो त्या सगळ्यांवर आवर घालण्यासाठी, त्यावर पकड करण्यासाठी जे काही प्लॅनिंग केली जाते त्या संदर्भात हा सिनेमा आहे. आता आपला मुद्दा अर्थातच सिनेमाचा नाही आहे, पण गब्बर या शब्दाचा नक्कीच आहे. कारण गब्बर हा शब्द आता पुन्हा एकदा तिसऱ्यांदा एका नव्या अर्थाने पुढे येतोय आणि हा जो अर्थ आहे तो थोडासा वादग्रस्त अर्थ आहे. कारण जे काही कोकणात घडतंय किंवा पुतळ्यासंदर्भात जे काही राजकारण दोन्हीकडून होत आहे, म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती दोघंही राजकारण करताय, असं स्पष्ट आमचं मत आहे. कारण कोणत्याही गोष्टीला किती ओढायचं आणि कोणत्या गोष्टी करण्या अगोदर किती प्लॅनिंग करायचं किंवा त्याला त्याचं गांभीर्य किती ठेवायचं हे दोघांनाही कळालेलं नाही आहे आणि त्याचाच आज विधानसभेच्या पार्श्वभूमीवर वापर होतोय. पण या सगळ्या समीकरणात मी हिंदूंचा गब्बर आहे, आमच्या जिभेला हाड नाही, अशा प्रकारचे अनेक वक्तव्य जे करतायत ते अर्थात तुम्हाला माहिती आहे राणे कुटुंबातले नितेश राणे हे आहेत आणि त्यांनी केलेली वक्तव्य आगामी काळात नेमकं काय फॅक्टर सेट करू पाहत आहे. कारण मी हिंदूंचा गब्बर आहे हे वाक्य सहजासहजी आलेलं नाही. हे वाक्य किंबहुना गेल्या 5 वर्षाच्या पिरियडमध्ये आलेलं नाही. आता हे वाक्य नेमकं आताच का येतं आहे, कुणाच्या सांगण्यावरून येतं आहे आणि नेमकं हे वाक्य सांगण्यापाठीमागे हेतू आपल्याला माहीत असला तरी त्याची प्लॅनिंग कशी होणार आहे या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय बोल बिनधास्त. आता कोकणातला विचार केला तर काही समीकरणं लोकसभेच्या अनुषंगाने जर पाहिली तर अर्थात अनपेक्षित निकाल देणारी होती. जी काही चर्चा होती, एक्झिट पोल होते, ते अर्थातच बासनात गुंडाळले गेले आणि वेगळाच निर्णय पुढे आला. पण या सगळ्या निर्णयामुळे म्हणजे मराठवाडा असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल, सगळीकडे जर आपण पाहिलं तर वेगळा निर्णय महाराष्ट्राच्या राजकारणात पाहायला भेटला. पण कोकणातला निर्णय थोडासा वेगळ्या पद्धतीनं गेला. पण तो निर्णय जो झाला, जो निकाल लागला, त्याच्यानंतर जी काही समीकरणं बदलली, म्हणजे मित्रपक्षातल्या नेत्यांवरच संशय घेण्याचं एक नियोजन म्हणा किंवा काम म्हणा राणे यांनी केलं आहे, राणे यांच्या सगळ्या कुटुंबानेच केली आहे किंबहुना. आता ह्या सगळ्या समीकरणात आपण जर पाहिलं की महाराजांचा पुतळा पडण्यापाठीमागे सुद्धा काहीतरी वेगळं समीकरण असू शकतं असंही बोललं जातं आहे, कोणीतरी मुद्दामून केलं आहे असंही बोललं जातं आहे. तर गडकरी साहेब म्हणताय की कोणत्या प्रकारचं स्टील वापरायला पाहिजे होतं किंवा काय काळजी घेतली असती तर हे सगळं झालं नसतं. हा सगळा वेगळा विषय. पण या सगळ्या विषयाला धरून पुढे येतात राणे. राणे यांचे वक्तव्य बरेच वेळेस आपण ऐकलेत. अर्थात महाराष्ट्रातल्या जनतेला बऱ्याच वेळेस त्यांच्यावर रागही आलाय, कारण आम्हाला मतदान द्या किंवा नाहीतर मग आम्ही तुम्हाला निधी देणार नाही अशा स्वरूपातले जे काही त्यांचे वक्तव्य असतील किंवा अतिशय राजकारणाच्या व्याख्येत न बसणाऱ्या पद्धतीनं त्यांनी केलेल्या टीका असेल, या सगळ्या गोष्टीचा कुठे ना कुठे सर्वसामान्य माणसाला वीटच आलाय. आणि ह्या सगळ्या समीकरणात आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आता अचानक मुद्दा हा हिंदूंचा कसा झाला. आता जे काही ज्या महाराजांनी स्टेटमेंट केलं होतं बांगलादेश संदर्भात वगैरे आणि त्याचे जे काही परिणाम पडले त्या परिणामात विनाकारण धार्मिक मुद्दा घालून म्हणजे मशिदीत आम्ही येऊ किंवा मशिदीत येऊन धिंगाणा करू अशा स्वरूपाच्या अशा अर्थाचे त्यांची वाक्य किंवा प्रशासनाने सारखं वागणूक द्या नाही तर मग आमचा हिंदूंचा तिसरा डोळा उघडेल आणि त्याच्यानंतर जे काही तांडव होईल ते आम्हालाही माहीत नाही, या स्वरूपाचे वक्तव्य करून कुठे ना कुठे जातीय दंगली घडण्यापाठीमागे हे कारण असू शकतं का किंवा ही काही पार्श्वभूमी असू शकते का, हे काही बेस असू शकतो का? कारण जातीय दंगली सहजासहजी घडत नाही. जातीय दंगली घडण्यापाठीमागे अशा प्रकारची वक्तव्य, एक वातावरण निर्मिती, एक द्वेषात्मक राजकारण आणि त्यातून निर्माण होणारं सगळं काही असंतोष, त्याची पायमल्ली आतापासून कुठे ना कुठे सुरू झाली आहे का कोकणाच्या राजकारणात? आणि मुळात स्वतःला हिंदूंचा गब्बर म्हणून घेण्याची पाळी त्यांच्यावर का आली किंवा हे कुणाच्या सांगण्यावरून करताय का? कारण की जर मनोज जरांगे पाटील यांना जशाच तसे उत्तर कोणी दिलं असेल किंवा त्यांच्या भाषेत उत्तर, अर्थात ते लॉजिकल होतं किंवा अनलॉजिकल होतं त्याच्याबद्दल आपण काय बोलणार, पण तरीही त्यांचं जर आपण पाहिलं की मनोज जरांगे पाटील यांना त्यांनी बऱ्यापैकी उत्तरं दिलेत आणि त्यांचाच चेहरा आता पुढे घेऊन त्यांनाच आता वेगवेगळ्या माध्यमातून वादग्रस्त वक्तव्य करायला लावायची आणि त्याच्यानंतर आपण सफाई द्यायची, असं काही राजकारण भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडून किंवा महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांकडून होत असावं अशी चर्चा आहे. अर्थात आता हिंदूंचं राजकारण म्हटलं तर निवडणुका जवळ आल्या असं समजून घ्यायचं. हिंदू धोक्यात आहे, हिंदूंवर अन्याय होतोय, या सगळ्या घटना पुढे यायला लागल्या तर समजून घ्यायचं निवडणूक आली आहे. पण हिंदूंचा गब्बर म्हणून घेणं खरोखर कितपत योग्य आहे? आणि मुद्दा हा आहे की राणे यांच्याकडे ती क्षमता आहे का हिंदूंचा गब्बर होण्याची? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.